तर मी सांगू?
ओके, वेदांश सांगणार आहे. ओके, वेदांश, वेदांश आपलं सांग.
मी सांगू सर?
बर. हो, सांग, काही विषय नाही. चल.
मी सांगू सर?
मनस्वी.
एका खेळाडू ताशी छत्तीस किलोमीटर.
समर्था. ए थांब रे, दोघं बोल नका, एक जण कोणतरी सांगा. मी मनस्वीला बोलतो, थांब. मनस्वी सांगशील बाळा? मनस्वी.
Yes sir.
सांग उत्तर त्याचं. जे बंद करा आवाज तुझा. हा, वाच, क्वेश्चन वाच आणि मला उत्तर सांग.
एक खेळाडू ताशी छत्तीस किमी वेगाने पळू शकतो.
हम्म.
तीनशे मीटर पळण्यासाठी त्याला किती वेळ लागेल?
हम्म तर किती वेळ लागेल? एक किलोमीटर मध्ये दिलंय आणि हा मीटर, एक हे मीटर मध्ये दिलं, बरोबर ना? एक किलोमीटर, ठीक आहे. आपल्याला कन्व्हर्जन करायची गरज आहे बाळा? हा?
मीटर.
कन्व्हर्जन करायची गरज आहे का?
मीटर.
बोला, काय रे, काय होतं इथं? ऑप्शन, इथं पण दोन ऑप्शन आहेत बघा. ठीक आहे. मिनिट, इथं मिनिट आहे, इथं पण मिनिट आहे आणि इथं पण मिनिट आहे. चल, हा, काय करणार? हा, आता काय दिला? एका खेळाडू ताशी तासाला छत्तीस किलोमीटर, बरोबर? म्हणजे हा झाला तुमचा स्पीड, म्हणजे तुमचा वेग. वेग वेग किती दिला आहे? छत्तीस किलोमीटर पर आवर, बरोबर? किलोमीटर पर आवर म्हणजे, बरोबर, आवर्स. ओके. त्याच्यानंतर तीनशे मीटर, तीनशे मीटर हा काय? तीनशे मीटर पळण्यासाठी त्याला किती वेळ लागेल? आपल्याला विचारलंय टाइम. मग हा दिलेला आहे तो तुम्हाला अंतर दिलेला आहे, बरोबर? तो दिलेला आहे तुम्हाला डी, डिस्टन्स. ओके, अंतर दिलेला आहे. मग अंतरला आपण काय इंग्लिश मध्ये म्हणतो? डिस्टन्स, बरोबर? मग अंतर लिहिलंय, बरोबर.
डिस्टन्स.
किती आहे अंतर? तीनशे. मग आता मला सांग, तीनशे मीटर, आपल्याला तीनशे मीटर आहे, आपल्याला हे मीटर मध्ये दिलंय, आपल्याला मीटर मध्ये दिले.
अंतर ते
मग आपल्याला कन्व्हर्जन करायची गरज आहे का बाळा? सांग बरं, कन्व्हर्जन करायची गरज आहे का नाही? कोण सांगेल कन्व्हर्जन करायची गरज आहे का नाही? चला.
सर, आहे.
आहे.
हा, काय आहे बाबा?
सर, तिथं मीटर मध्ये दिलंय.
चला. बर, आपलं उत्तर मीटर मध्ये दिलंय, तर आपल्याला कशामध्ये पाहिजे?
सर, मी सांगू का?
हा, सांग जय, सांग. हा.
सर, आपल्याला अगोदर तीनशे आहे ना,
हम्म
आता तीनशे भागिले छत्तीस गुणिले पाच छेद अठरा करायला लागल.
बा बघ आता जे काय म्हणतोय बघा, लक्ष द्या. आता तुम्हाला मी सांगितलं होतं कन्व्हर्जन समजा आपल्याला मीटर पर सेकंद मध्ये दिलं तर आपल्याला मीटर आपण काय आपण तुम्हाला कन्व्हर्जन सांगितलं होतं, बरोबर? तर मीटर पर सेकंदचं रूपांतर किलोमीटर पर आवर मध्ये करायचं असेल, बरोबर? किलोमीटर पर आवर मध्ये करायचं, बरोबर? तुम्हाला असं सांगितलं होतं. मग किलोमीटर पर आवरचं तुम्हाला रूपांतर करायचं असेल तर मीटर पर सेकंद मध्ये. आता आपल्याला कशामध्ये उत्तर काढायला काढायचं आहे रे? आपल्याला इथं कशामध्ये दिलंय? किलोमीटर पर आवर मध्ये दिलंय, बरोबर? बरोबर, पर आवर मध्ये दिले. इथं आपल्याला किलोमीटर असायला पाहिजे होतं इथं, बरोबर? किलोमीटर असायला, इथं मीटर मध्ये दिलंय आपल्याला, बरोबर का नाही? तुम्हाला कळतंय का आपण काय बोलतोय ते? मी काय सांगतो ते कळतंय सगळ्यांना? चला चॅट बॉक्स मध्ये टाकायचं आहे. तर हे रूपांतर तुम्हाला जमतं का? चला सांगा आता, हे कोण सांगणार बाबा? चला, ह्याचा तुम्हाला अभ्यास पाहिजे. मी तुम्हाला पहिल्या लेक्चर मध्येच सांगितलं होतं तुम्हाला, बरोबर? पहिल्या लेक्चर मध्येच काय करायचं तुम्हाला मी सांगितलं होतं, बरोबर? आठवतं? मागचं थोडस हिस्ट्री काढा, हिस्ट्री लक्षात असली पाहिजे सगळ्यांना. लक्षात आहे? चला, कोणा कोणा लक्षात आहे बाबा, कोण सांगेल? चला, आपण वेळ, गती आणि अंतर घेते वेळेस तुम्हाला सांगितलं होतं. तर ह्या गोष्टी तुम्हाला जोपर्यंत लक्षात राहणार नाही. आता कन्फ्युजन झालं का नाही रे? इथे मीटर मध्ये दिलंय आपल्याला, कशामध्ये आहे, कशामध्ये काढायचं उत्तर? कोण सांगेल चांगलं एक्सप्लेन कोण करेल? चला, सगळ्यांच्या लक्षात राहील तरी कोण एक्सप्लेन करेल? चला बोला, कोण एक्सप्लेन करेल?
सर पाच छेद अठरा गुणा गुणावे.
काय करावं लागेल?
पाच छेद अठराने गुणावं लागेल.
गुणावं लागेल, पाच छेद अठराने गुणावं लागेल. बघूया आता कोणाचं उत्तर बरोबर येते. दोघांनी सांग, जे जे च बरोबर आहे का? हा, चला काय करावं लागेल आपल्याला? मीटर पर आपल्याला कशामध्ये किलोमीटर पर आवरचं रूपांतर मीटर पर सेकंद मध्ये करायचं. ओके, तर बघा, तर काय म्हणलास तू बाळा? पाच छेद अठराने गुणावं लागेल, बरोबर का? असंच का? अरे बाळा बोल.
हो.
कोणाला? याला स्पीडला ना?
चला हा.
बरोबर, बरोबर का?
हो, स्पीडला गुणायचं पाच छेद अठरानी.
बरोबर. अठरा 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 दोन्ही छत्तीस, बरोबर?
छत्तीस. हा.
मग हा, इथं पाच आले दहा, म्हणजे दहा काय झालं पर सेकंद.
आणि टू फाईव्ह फाईव्हचा टेन. त्यांनी त्यांनी थ्री हंड्रेड ला मल्टी डिवाइड करायचं.
बरोबर, हे दहा मीटर पर सेकंद मध्ये झालेलं आहे, बरोबर. मग आता काय करा, आपलं आपलं सूत्र आपल्याला काय करायचं? वेळ बरोबर काय सूत्र आहे आपलं?
वेळ बरोबर अंतर
अंतर भागिले
अंतर भागिले वेळ.
वेग.
बरोबर, म्हणजे डी अपॉन एस, म्हणजे आपला डी किती आहे? तीनशे. एस किती काढलाय? दहा. बरोबर. हा हा कटला, मग काय आलं आपलं?
दहा.
सेकंद मध्ये आलेलं आहे, म्हणजे तीस सेकंद.
तीस.
तीस सेकंद कुठं आहे?
तीस सेकंद.
तीस मिनिटं. पर्याय क्रमांक दोन.
दोन. दोन.
असं कळालं पाहिजे. कुणा कुणाला कळालंय, कुणा कुणाच्या डोक्यातून वरी गेलंय?
तर मला समजलं.
सर, मला समजलं.
हे बघ, हा, कुणा कुणाला समजलंय, कोणा कुणाच्या डोक्याच्या वरून गेलंय, इकडे लक्ष द्या. ओके, चला आता आपण काय केलंय याचं थोडस मनस्वी आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की बाबा क्वेश्चन मध्ये काय म्हणलंय आणि आपल्याला कशात रूपांतर करावं लागेल, हे थोडस रूपांतर करावं लागतं मनस्वी. मग आपल्याला कसं उत्तर करायचं काढायचं तुला सांगतो आता.
दोन्ही.
बघ, सगळ्यांनी लक्ष द्या. परत एक बार मी सांगतो, थोडस बघा इकडं लक्ष द्या. जैन आणि समर्थ आपणे सांगितलेलं आहे. बघा काय बघा, एका खेळाडूने काय केलंय तासाला, म्हणजे हा तुम्हाला वेग दिलेला होता, वेग वेग होता तुमचा छत्तीस किलोमीटर पर आवर, तासाला तो छत्तीस किलोमीटर जातो, बरोबर. आणि त्याला तीनशे मीटर मध्ये तीनशे मीटर पळण्यासाठी त्याला किती वेळ लागेल, तो झालेला आहे तुमचा अंतर, अंतर होता तुमचा तीनशे. ओके, हा मीटर मध्ये दिलाय आणि हा किलोमीटर मध्ये दिलाय. आणि आपल्याला मीटर मध्ये असेल तर ह्याला मीटर मध्ये पाहिजे, हा मीटर पर सेकंद मध्ये पाहिजे का नाही? हा मीटर मध्ये दिलाय, हा किलोमीटर मध्ये, म्हणजे हा मीटर मोठा आहे, किलोमीटर मोठा आहे, किलोमीटर मोठा आहे ऑब्विसली. मग मला काय मीटर पर सेकंद पाहिजे, बरोबर. मीटर मीटर आवर मध्ये पाहिजे का? नाहीये. म्हणून माझं रूपांतर करते वेळेस हे लक्षात ठेवा, मी तुम्हाला सांगितलं होतं किलोमीटर पर आवरचं रूपांतर मीटर पर सेकंद मध्ये करायचं असेल, मीटर पर सेकंदचं रूपांतर तुम्हाला मीटर पर सेकंदचं रूपांतर किलोमीटर पर आवर मध्ये करायचं असेल, तुम्हाला सांगितलं होतं. जर तुम्हाला हे किलोमीटर मध्ये दिलं असतं तर डायरेक्ट तुम्ही गुणाकार करून उत्तर काढलं असतं, पण इथं तुमचं किलोमीटर मध्ये दिलंय आणि हा मीटर मध्ये युनिट दिलंय, म्हणून आपल्याला ह्याला आहे ना मीटर पर सेकंद मध्ये रूपांतर करू, कारण हा मीटर मध्ये दिला ना म्हणून मला ह्याला मीटर पर सेकंद मध्ये करायचं आहे, म्हणजे हा मीटर पर सेकंद मध्ये करायचा, हा किलोमीटर पर आवर आहे. मग आता मला सांगा, मोठ्या युनिटून छोट्या युनिट म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, पाच छेद अठरा करा, इथं पाच छेद अठरा करा, आणि जर मीटर पर सेकंदचं करायचं असेल तर अठरा छेद पाच उलट. ओके, मीटर पर सेकंदचं जर हे करायचं असेल, आणि कसं आलं ते मी पण सांगितलं होतं तुम्हाला, आठवत असेल तुम्हाला कसं आलं ते पण मी सांगितलं होतं, सांगितलं होतं, तुमच्या लक्षात असेल. बघा कसं आलं ते पण सांगतो मी आता. ओके, काहीच काळजी नका करू. ओके, तर अशा पद्धतीने मग मला याचं रूपांतर करायचं आहे, या किलोमीटर पर आवरचं रूपांतर मीटर पर सेकंद मध्ये करायचं आहे, म्हणजे छत्तीस गुणिले मी पाच छेद अठरा करतो, बरोबर. मग अठरा एक अठरा आणि अठरा दोन्ही छत्तीस, म्हणजे या दोघांचा गुणाकार म्हणजे दहा. दहा माझा काय आलं मीटर पर सेकंद. ओके, दहा मीटर पर सेकंद. सगळ्यांना समजलं? बघा आता तेवढं झाल्यानंतर मला विचारलंय वेळ. काय विचारलंय? वेळ. मग वेळ बरोबर सूत्र आपल्याला माहिती आहे, अंतर भागिले वेग. मग अंतर भागिले वेग करूया. वेळ बरोबर सूत्र आहे, वेळ बरोबर सूत्र आहे अंतर भागिले अंतर भागिले अंतर भागिले काय रे वेग. मग अंतर दिलेला आहे तीनशे मीटर, मीटरला मीटर लिहिला, भागिले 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 दहा मीटर पर सेकंद. ओके, बरोबर का नाही? असंच आहे, असंच आहे का? बोला, सगळ्यांना समजलं? आता हा मीटर मीटर कळे कटेल, हा सेकंद वरी जाईल, मग राहिला हा कटेल, म्हणजे तीस सेकंद हे आपलं उत्तर आहे. ओके, चला तीस सेकंद. चल मनस्वी कळालं बाळा? बोल लवकर बोल बाळा, कळालं मनस्वी? बोल रे, कळालं का तुला?
Yes sir. हो.
हा, आता तुला नेक्स्ट टाइम आपल्याला विसरायचं नाहीये, पेपर येतोय आपला. ओके, चला बेसिक लक्षात ठेवा. किलोमीटर पर आवर मध्ये दिले, हा मीटर मध्ये दिले. हा तुला जर किलोमीटर मध्ये दिला असतं तर तुला काही गरज नव्हती, कन्व्हर्जन करायची गरज नव्हती. सो इथं टेन्शन घ्यायचं काम नव्हतं. बट इथं दिलं होतं मीटर मध्ये, सो आपल्याला काय करायचं, मीटर टू कन्व्हर्जन. इथं काय करा, इथं मीटर आहे, किलोमीटर मध्ये दिलं, आपल्याला मीटर पर सेकंद मध्ये करावं लागेल, बरोबर. किलोमीटर पर आवर मध्ये दिलं, आपल्याला मीटर पर सेकंद मध्ये करावं लागणार, कारण हा मीटर होता ना, हा वरचा किलोमीटर मध्ये आहे, मग आपल्याला याचं रूपांतर करावं लागेल मीटर पर सेकंद मध्ये. सो तसं गेलेलं आहे. बघा तो कसा आहे, आलं पाच छेद अठरा, पाच छेद अठरा कसं आले सांगतो. चला इकडं बघा, तुमचा डाऊट क्लिअर करतो. बरेच जण म्हणत असतील पाच छेद अठरा कसं आलं सर, हे काय घ्यायचं काय घ्यायचं. इकडं बघा, हम्म kilometre per hours metre per second मध्ये कन्व्हर्जन करतोय. चला मीटर, एका किलोमीटर मध्ये किती असतात रे सांगा? एक किलोमीटर म्हणजे किती मीटर? चला कोण सांगेल चॅट बॉक्स मध्ये? Fast, do fast, do fast, do fast. चला फास्ट. चला एक किलोमीटर बरोबर किती मीटर? चलो मीटर मध्ये कन्वर्ट करतोय ना रे आपण, तर आपल्याला माहित पाहिजे का नाही बोला.
एक हजार. मनस्वी म्हणते एक हजार, बरोबर. मग एक हजार, ओके. हे झालं मीटर मध्ये झालं, याचं रूपांतर याच्यात केलं. मग हावरच मला सेकंद मध्ये करायचं. एका तासात किती सेकंद असतात? एका तासात सेकंद असतात छत्तीसशे, बरोबर का रे? एका तासात किती सेकंद असतात रे? बोला, छत्तीसशे असतात का? ए बाबांनो बोला की रे.
हो. हो.
बा हो, ओके. हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, मग बे पंचे दहा, बे एक बे, बरोबर, बे आठ सोळा.
एक बे सोळा. हे असं येते.
आलं का रे पाचशे अठरा? आलं का? कुठून आलं, कसं आलं, कळालं का? उगा अंदाजा सांगले का आपण? हा, घ्यायचं म्हणून घ्यायचं का? नाहीये. पाचशे अठरा कसं आलं कळालं का? कन्व्हर्जन केलेलं ऑलरेडी होतं म्हणून पाचशे अठराने त्याला गुणायचं असतं. कळालं सगळ्यांना? बोला, पाचशे अठरा कसं आलं? मीटरचं पर सेकंद मध्ये करायचं म्हणून पाचशे अठरा आलं. आणि मीटर पर सेकंद, हा मीटर पर किलोमीटर आवर मध्ये करायचं असेल तर कसं काढायचं?
हो. हो.
सगळ्यांना समजलं? बोला एक बार बोला. चला एक बार चॅट ओके.
हो. हो.
चला ठीक. हा सगळ्यांना अरे.